नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा महा TET परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे असणारा जो घटक आहे तो आहे पहा बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र. त्याविषयी आपण मागील वर्षी विचारण्यात आलेले 20 प्रश्न या व्हिडिओमध्ये घेत आहोत. आणि मित्रांनो, हे सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला TCS आणि IBPS पॅटर्ननुसार घेण्यात आलेले आहेत. हे 20ही प्रश्न आपल्याला प्रिव्हियस क्वेश्चन पेपरमधील प्रश्न आपण घेतलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर marathi naukri या टेलिग्राम चॅनलला आणि व्हॉट्सअप ग्रुप आपले दोन्ही आहेत, त्यांच्या लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन त्यांना जॉईन करा. म्हणजे आपल्याला डेली अशाच पद्धतीच्या या व्हिडिओच्या PDF त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत. मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा पूर्णपणे बालमानसशास्त्र या विषयावरचा स्पेशल प्रश्नसंच असणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न आहे, खाली दिलेल्या विधानांपैकी अवधानाबाबत कोणते विधान असत्य आहे? पहा, असत्य म्हणजे काय, तर कोणतं विधान चूक आहे असा आपला प्रश्न आहे. तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3. तर एका वेळी एकापेक्षा अधिक गोष्टींवर अवधान केंद्रित करता येते ही जी बाब आहे ही असत्य असणारी एक बाब आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. आणि प्रश्नाचं जर उत्तर येत असेल आपल्याला तर प्रश्नाचं उत्तर सुद्धा आपण 3 ते 5 सेकंदामध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे. या ठिकाणी पहा, अवधानाचे प्रमुख 3 प्रकार आहेत. यामध्ये अनैच्छिक अवधान, ऐच्छिक अवधान आणि अभ्यस्त अवधान हे 3 त्याचे प्रकार आहेत. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, नॉर्मन इजी यांनी सांगितलेल्या प्रभुत्व संपादन उपपत्तीचे खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य नाही? पहा, नॉर्मन इजी यांनी सांगितलेला जो प्रभुत्व संपादन उपपत्ती आहे त्याचं खालीलपैकी कोणतं वैशिष्ट्य नाही? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2. तर उद्दिष्टे उतरत्या क्रमाने अध्ययन निष्पत्तीसह स्पष्टपणे मांडणे हे जे आहे हे त्यांच्या उद्दिष्टामध्ये येत नाही. तर नॉर्मन इजी यांनी सांगितलेला जो प्रभुत्व संपादन उपपत्ती आहे त्याचे वैशिष्ट्य कोणकोणते आहेत पहा. तर उद्दिष्ट विधानात्मक व कार्यात्मक रीतीने मांडायची, ताबडतोब प्राप्त होणारी उद्दिष्ट स्पष्ट करणे, लहानात लहान घटक तयार करणे ही त्यांची उद्दिष्ट होते. आणि कोणतं उद्दिष्ट नव्हतं तर उतरत्या क्रमाने अध्ययन निष्पत्तीसह स्पष्टपणे मांडणे हे त्यांचं उद्दिष्ट नव्हतं. म्हणजेच पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, अभ्यासक्रम, नियोजन, सूचना व कृती आणि मूल्यमापन या 4 टप्प्यातून केली जाणारी कृती म्हणजे अध्यापन असे मत खालीलपैकी कोणत्या शिक्षक तज्ज्ञांनी मांडले होते? या ठिकाणी मित्रांनो आपल्याला एक व्याख्या विचारलेली आहे. पहा, व्याख्या कोणती आहे परत एक वेळा पहा. तर अभ्यासक्रम, नियोजन, सूचना, कृती व मूल्यमापन या 4 टप्प्यातून केली जाणारी जी कृती आहे तिला अध्यापन असं म्हणतात. ही व्याख्या कोणी मांडली? तर ही व्याख्या मांडलेली आहे ऑप्शन क्रमांक 2 तर डॉक्टर डंकन यांनी. पहा, शेफलर याची जी व्याख्या आहे तर शेफलरची व्याख्या काय होती? विद्यार्थ्यांचे अध्ययन व्हावे या उद्देशाने अध्यापकाने केलेली जी कृती आहे तिला अध्यापन असं म्हणतात.
या ठिकाणी पहा हेनरी, मॉरिसन हेनरी यांची काय व्याख्या होती? तर अध्यापन म्हणजे अधिक परिपक्व व कमी परिपक्व व्यक्तींमधील जवळचा संबंध म्हणजे अध्यापन. या ठिकाणी स्मिथ जे आहे तर त्यांनी कोणती व्याख्या मांडली होती? तर अध्ययन घडवण्यासाठी केलेली कृतीची पद्धत म्हणजे अध्यापन होय. आणि दिलेली जी आपल्याला व्याख्या आहे अभ्यासक्रम, नियोजन, सूचना व कृती आणि मूल्यमापन या चार टप्प्यातून केली जाणारी कृती म्हणजे अध्यापन ही डंकन यांची व्याख्या होती. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खाली दिलेल्या विधानापैकी कोणते विधान प्रेरणेचे वैशिष्ट्य नाही? पहा प्रेरणेचे वैशिष्ट्य कोणतं विधान नाही? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1. तर प्रेरणेमुळे शारीरिक व मानसिक असमतोल निर्माण होतो हे जे आहे हे प्रेरणेचं वैशिष्ट्यामध्ये येत नाही. यामध्ये वैशिष्ट्य लक्षात ठेवायचे. वैशिष्ट्य कोणती कोणती आहेत? वर्तन पूर्ण होईपर्यंत प्रेरणा कार्यरत असते. मानवी वर्तनाला दिशा देण्याचे सामर्थ्य हे प्रेरणेमध्ये आहे आणि प्रेरणेमुळे विशिष्ट गोष्टीची आवड निर्माण होते किंवा गोष्टीची निवड होते, ही जी आहे तर ही त्याची वैशिष्ट्य आहेत. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर काय होईल? तर प्रेरणेमुळे शारीरिक व मानसिक असमतोल निर्माण होतो हे जे आहे हे त्याचं वैशिष्ट्य नाही, म्हणजेच पर्याय क्रमांक 1. तर पहा प्रेरणा म्हणजे पहा वर्तनाला दिशा देणे म्हणजे प्रेरणा होय आणि याचे वैशिष्ट्य लक्षात ठेवायचे तर मानवी वर्तनाला दिशा देण्याचे सामर्थ्य हे प्रेरणेमध्ये आहे. प्रेरणेमुळे विशिष्ट गोष्टीची आवड निर्माण होते. प्रेरणेत सातत्य असते, वर्तन पूर्ण होईल तोपर्यंत प्रेरणा कार्यरत असते. प्रेरणेमुळे शारीरिक व मानसिक असमतोल साधला जातो. पर्याय या ठिकाणी उत्तर आपलं सांगितलेलं आहे. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते उदाहरण हे शिक्षक प्रधान अध्यापन पद्धतीचे उदाहरण आहे? पहा शिक्षक प्रधान अध्यापन पद्धत जी आहे त्याचं उदाहरण कोणतं आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक 3. तर शर्मा सरांनी भूकंप या विषयावर भाषण दिले. लक्षात ठेवा यामध्ये जी अध्यापन पद्धती आहे त्यामध्ये शिक्षक प्रधानामध्ये पहा व्याख्यान पद्धती, म्हणजे या ठिकाणी त्यांनी भाषण दिलं म्हणजे काय, तर एक प्रकारे व्याख्यान दिलं म्हणजेच ते काय उदाहरण झालं शिक्षक प्रधान अध्यापनाचं. पहा अध्यापनाच्या पद्धती यामध्ये पहिलं काय आहे शिक्षक प्रधान, यामध्ये कोणत्या कोणत्या पद्धती येतात तर व्याख्यान पद्धती आणि कथन पद्धती. यामध्ये दुसरी कोणती आहे तर विद्यार्थी प्रधान, तर यामध्ये चर्चा पद्धती असते, स्वयं अध्ययन पद्धती असते आणि पर्यवेक्षित पद्धती असते. लक्षात ठेवा पर्याय क्रमांक 3 हे जे उदाहरण आहे हे शिक्षक प्रधान अध्यापन पद्धतीचं उदाहरण आहे. यानंतरचा प्रश्न आहे, बाह्य जगाचे ज्ञान मिळवणारी अवबोध ही मूलभूत मानसिक प्रक्रिया आहे. अध्यार्थ्याला बाह्य जगाचे ज्ञान मिळावे म्हणून परीक्षकांनी खालीलपैकी कोणती बाब टाळावी?
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक 3, तर आकृती व पार्श्वभूमीला महत्त्व देऊ नये हे आपलं योग्य उत्तर असणार आहे, ऑप्शन क्रमांक 3. तर पहा यानंतरचा प्रश्न आहे, अध्ययन उपपत्तीच्या ज्ञानात्मक अध्ययन उपपत्ती या वर्गात खालीलपैकी कोणत्या उपपत्तींचा समावेश होत नाही? पहा समावेश होत नाही असा प्रश्न आहे. खूप विद्यार्थी आपले कन्फ्यूज होऊन जातील. प्रश्न परत एक वेळा सांगतो ऐका. अध्ययन उपपत्तीच्या ज्ञानात्मक अध्ययन उपपत्ती या वर्गात खालीलपैकी कोणत्या उपपत्तीचा समावेश होत नाही? तर यामध्ये जी उपपत्ती आहे तिचा समावेश केला जात नाही, तर ती आहे ऑप्शन क्रमांक 4, स्किनरची साधक अभिसंधान उपपत्ती जी आहे याचा समावेश केला जात नाही, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, अध्ययन या संज्ञेस खालीलपैकी कोणते विधान लागू पडत नाही? पहा लागू पडत नाही असं विधान कोणतं आहे अध्ययनाच्या संज्ञेला? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक 2, तर नैसर्गिकपणे होणारे बदल यामध्ये समाविष्ट नसतात, म्हणजे हे जे विधान आहे हे लागू पडत नाही. कशामध्ये? अध्ययन याच्या संज्ञेला. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल. तर पहा अध्ययन प्रक्रियेची काही महत्त्वाची जी वैशिष्ट्ये आहेत ती आपण जाणून घेऊया. अध्ययन हे सहेतुक असतं, उद्दिष्टाशिवाय अध्ययन जे आहे ते संभवत नाही आणि अध्ययन हे नेमके कृतीद्वारा घडत असते. अध्ययन ही आजन्म चालणारी एक प्रक्रिया आहे. अध्ययनामुळे नवीन गोष्टींची धारणा निर्माण होते. मित्रांनो या ठिकाणी आपण कोमा द्यायचं विसरलो आहे आणि हे जे आहे हे एक एक स्टेप वाईज घेत आहोत. तर पहा अध्ययन ही हळूहळू चालणारी प्रक्रिया आहे. सर्व प्राण्यांचे अध्ययन एकसारखे नसते. प्रत्येक प्राणी जगण्यासाठी अध्ययन करत असतात. अध्ययनामुळे आकलन होते. हे जे आहेत ही अध्ययन प्रक्रियेची महत्त्वाची असणारे उद्दिष्टे आहेत. ऑप्शन क्रमांक उत्तर दिलेला आहे. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या व्याख्या समायोजनाच्या आहेत? पहा खालीलपैकी कोणत्या अशा व्याख्या आहेत की त्या समायोजनाच्या व्याख्या आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 4, तर अ ब क सर्व ह्या ज्या व्याख्या आहेत ह्या समायोजनाच्या व्याख्या आहेत. तर पहा व्याख्या ऐकून घ्या. पहिली कोणती आहे? परिस्थितीला तोंड देण्यासाठी अधिक संरक्षणात्मक पवित्रा घेणे म्हणजेच समायोजनाची व्याख्या आहे. दुसरी कोणती आहे? व्यक्तिगत आवडीनिवडी, गरजा तसेच सामाजिक घटक यांना अनुसरून योग्य त्या समाजमान्य प्रक्रिया देणे किंवा प्रतिक्रिया देणे. आणि तिसरी कोणती आहे? परिस्थितीचा विचार करून अनुरूप संबंध प्रस्थापित करणे. ह्या तीनही ज्या व्याख्या आहेत हे समायोजनाच्या योग्य व्याख्या आहेत. ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, बॅगले यांच्या अध्ययन संक्रमणाच्या उपपत्तीमध्ये खालीलपैकी कोणत्या गोष्टींचा समावेश होतो? पहा बॅगले यांची जी अध्ययन संक्रमणाची उपपत्ती आहे त्यामध्ये कोणत्या गोष्टीचा समावेश केला जातो?
तर उत्तर होईल याचं ऑप्शन क्रमांक 4, तर वरील सर्व. वरील सर्व म्हणजे 1, 2, 3 ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत त्यांचा समावेश होतो. यामध्ये पहा, एखादी कृती सहेतुक व ध्येयनिष्ठ दृष्टीने केली तर तिच्यातील संक्रमण मूल्य वाढते. आपली ध्येयनिष्ठा व हेतू किती प्रामाणिक आहे यावर संक्रमण मूल्य अवलंबून असते. विचार व दृष्टिकोन संकुचित नसतील तर नवीन विचार हेतूप्रमाणे किंवा हेतूपणे नवीन विचार सहेतुकपणे आत्मसात करता येतात. म्हणजेच वरील सर्व हे आपलं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 4. यानंतरचा प्रश्न आहे पहा, मंद अध्ययनार्थासाठी अध्यापन करताना शिक्षकांनी खालीलपैकी कोणत्या गोष्टींचा विचार केला पाहिजे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 1, अ आणि ब फक्त. तर पहा, अ म्हणजे काय आहे? मंद अध्ययनार्थ्यांबद्दल सहानुभूतीपूर्ण दृष्टिकोन असला पाहिजे. या ठिकाणी ब म्हणजे आहे पहा, मंद अध्ययनार्थ्यांच्या गतीने शिक्षकांचे अध्यापन जे आहे हे मिळते जुळते असावे, तेव्हाच हे जे अध्यापनाचं काम आहे हे शिक्षकांनी केलं पाहिजे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर पहा, शिक्षकांनी खालील गोष्टींचा विचार करणे हे गरजेचं आहे. सहानुभूतीपूर्वक दृष्टिकोन बाळगावा, त्यांच्या अडचणी व समस्या जाणून घ्याव्यात, प्रश्नांची उत्तर देण्यासाठी त्यांना प्रोत्साहन द्यावे, अध्ययनासाठी सतत उत्तेजन द्यावे, चांगल्या कामाबद्दल त्यांची स्तुती करावी, कृतीद्वारा व प्रयोगाद्वारे शिक्षण द्यावे, विचारात घेऊन अध्यापन करावे आणि अभिरुची निर्माण करणारे त्यांना गृहपाठ द्यावे. या गोष्टींचा जो विचार आहे तो शिक्षकांनी केला पाहिजे ज्यावेळी मंद विद्यार्थ्यांना ते शिकवत असतात. यानंतरचा प्रश्न आहे, अध्यापन प्रतिमान स्वरूपाबाबत खाली दिलेल्या विधानांपैकी कोणती विधाने योग्य विधाने आहेत? यामध्ये पहा, अ, ब आणि क दिलेले आहेत. यापैकी आपल्याला योग्य विधाने कोणती कोणती आहेत हे सांगायचं आहे. यामध्ये तुम्हाला मी विधानं सांगतो. अध्यापन प्रतिमान म्हणजे वर्गात अध्यापनासाठी मार्गदर्शन करणारा आराखडा होय. अध्यापन प्रतिमान म्हणजे अन्य परिस्थितीमध्ये अध्यापनासाठी मार्गदर्शन करणारा आराखडा होय. अध्यापन प्रतिमान वापरताना साचेबंदात असावा लागतो. पहा, आणि या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक अ म्हणजे पर्याय क्रमांक 1, अ आणि ब फक्त. तर अ मध्ये पहा, अध्ययन प्रतिमान म्हणजे काय? तर वर्गात अध्यापनासाठी मार्गदर्शन करणारा आराखडा होय आणि अध्यापन प्रतिमान म्हणजे अन्य परिस्थितीत अध्यापनासाठी मार्गदर्शन करणारा एक आराखडा होय. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खाली दिलेल्या प्रेरणांमध्ये कोणती प्रेरणा व्यक्तिगत प्रेरणा आहे? पहा, व्यक्तिगत प्रेरणा कोणती आहे? विश्रांती व झोप, काम, तापमान नियंत्रण आणि कृती यापैकी व्यक्तिगत प्रेरणा कोणती आहे? तर सर्वात सोपा प्रश्न आहे, व्यक्तिगत प्रेरणा आहे पहा ऑप्शन क्रमांक 4, कृती हा जो घटक आहे हा व्यक्तिगत प्रेरणेमध्ये येणारा घटक आहे. ऑप्शन 4 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, अवधान केंद्रीकरण करण्यास अभिरुची महत्त्वाची भूमिका बजावते, यासाठी खालीलपैकी कोणते विधान समर्थन करत नाही? पहा, समर्थन करत नाही असा आपल्याला प्रश्न आहे.
तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर अभिरुची ही नैसर्गिक व संपादित नसते, हे आपलं योग्य उत्तर असणार आहे, पर्याय क्रमांक 1. यानंतरचा प्रश्न आहे, खाली दिलेल्या समस्यांपैकी कोणती समस्या स्वमग्न मुलांची समस्या नाही? पहा, स्वमग्न मुलांची समस्या खालीलपैकी कोणती नाही? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक 3, स्वमग्न मुलांच्या हालचाली नियंत्रित असतात, ही जी आहे ही समस्यामध्ये येत नाही. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल. तर पहा, स्वमग्न बालकांच्या काही ज्या महत्त्वाच्या समस्या आहेत तर त्या समस्या जाणून घेऊया. पहा, स्वमग्न बालकांना कोणताही बदल तीव्र प्रतिकार करतात करण्यामध्ये आणि अतिशय रागीट त्यांचा स्वभाव असतो. झोप, भूक, अन्न, इतर वैयक्तिक गोष्टी समस्या त्यांना आढळत असतात, त्याच गोष्टी त्या सारख्या करत असतात. आणि लक्षात ठेवायचं, हे जे चार घटक आहेत किंवा ह्या ज्या चार समस्या आहेत ह्या स्वमग्न बालकांच्या समस्या आहेत. यानंतरचा प्रश्न आहे, बालगुन्हेगारी टाळण्यासाठी खालीलपैकी कोणत्या बाबी सहाय्यभूत ठरतील? बालगुन्हेगारी टाळण्यासाठी सहाय्यभूत ठरणाऱ्या बाबी यामध्ये पहा, कौटुंबिक स्वास्थ्य असणे, संघर्ष व दमन यांचा मानसिक झगडा टाळणे, मुलांना कठोर शिक्षा देणे किंवा शासन देणे, लैंगिक भ्रष्टाचार व अनैतिकता टाळणे. यापैकी कोणत्या बाबी ज्या आहेत ह्या बालगुन्हेगारी टाळण्यासाठी केल्या जाऊ शकतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर अ, ब आणि ड. अ म्हणजे काय आहे? कौटुंबिक स्वास्थ्य असणे. ब म्हणजे आहे संघर्ष व दमन यांचा मानसिक झगडा टाळणे आणि ड म्हणजे आहे पहा लैंगिक भ्रष्टाचार व अनैतिकता टाळणे. या ज्या तीन बाबी आहेत ह्या सहाय्यभूत ठरू शकतात बाल गुन्हेगारी टाळण्यासाठी. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, हे जे काही आपण 20 प्रश्न घेतलेले आहेत हे 20ही प्रश्न जशास तसे आपण प्रिव्हियस क्वेश्चन पेपरमधील घेतलेले आहेत, त्यामुळे याचे जे उत्तर आहेत हे आपण मंडळाद्वारे घेतलेले उत्तर दिलेले आहेत. म्हणजे जे काही प्रश्नपत्रिका आहे आणि त्यांचे जे आन्सर की आहे त्यामधील हे उत्तर आपण घेतलेले आहेत. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती वर्तन अभ्यासाची पद्धत ही शास्त्रशुद्ध वस्तुनिष्ठ असून काढलेले निष्कर्ष अधिक विश्वसनीय असतात? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक 2, प्रायोगिक पद्धत. लक्षात ठेवा, प्रायोगिक पद्धती ही जी आहे ही प्रायोगिक पद्धती शास्त्रशुद्ध पद्धत मानली जाते. प्रायोगिक पद्धतीमध्ये सामान्यपणे दोन गट केले जातात. एक गट नेहमीच्या पद्धतीला ठेवला जातो, त्याला नियंत्रित गट असं म्हटले जाते आणि दुसऱ्या गटामध्ये प्रयोग केला जातो म्हणून त्याला प्रायोगिक गट असे म्हटले जाते. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, कंठग्रंथीतून थायरॉक्सिन हा स्राव जेव्हा जास्त प्रमाणात पाझरतो तेव्हा त्या व्यक्तीमध्ये खालीलपैकी कोणते लक्षण दिसून येते? पहा, थायरॉक्सिन हा जो स्राव आहे हा कंठग्रंथीमधून स्रावत असतो किंवा पाझरत असतो, त्यावेळी त्या व्यक्तीमध्ये कोणते लक्षण दिसून येतं?
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक 2. तर त्या ज्या व्यक्ती आहेत त्या अस्थिर असतात. पहा, म्हणजे त्या अनस्टेबल असणाऱ्या व्यक्ती असतात. पहा, अनस्टेबल व्यक्ती कधी होतात? ज्यावेळी आपल्या कंठग्रंथीमधून थायरॉक्सिन हा जो स्रव आहे तो जास्त प्रमाणामध्ये पाझरतो. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, समस्येचे विश्लेषण करून ती सोडवण्याची योजना तयार करणे म्हणजे विचार प्रक्रिया होय. याकरिता खालीलपैकी कोणती बाब लागू पडत नाही? मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. पहा, तर समस्येचे विश्लेषण करून ती गोष्ट किंवा ती जी योजना आहे ती एखादा समस्या सोडवण्यासाठी जी योजना तयार करतो म्हणजेच विचार प्रक्रिया होय. तर याकरिता खालीलपैकी कोणती बाब जी आहे ती लागू पडत नाही? तर या ठिकाणी कोणती आहे? ऑप्शन क्रमांक 3. तर लहान मुले हे प्रतीकांद्वारे विचार करतात ही जी बाब आहे ही लागू पडत नाही. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. यानंतरचा प्रश्न आहे, खाली दिलेल्या विकास विषयाच्या विधानांमध्ये कोणते विधान असत्य विधान आहे? असत्य म्हणजे लगेच आपल्याला कळलं पाहिजे की चूक विधान ओळखायचं आहे. तर यामध्ये दिलेलं जे चूक विधान आहे ते कोणतं आहे? पर्याय क्रमांक 4, वाढ ही विकासाच्या तुलनेत व्यापक संकल्पना आहे. हे जे विधान आहे हे चूक म्हणजेच असत्य असलेलं विधान आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे 20 प्रश्न. या 20 पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, मित्रांमध्ये हे व्हिडिओ शेअर करा जेणेकरून त्यांचा देखील थोडासा फायदा होईल. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या marathi naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओची PDF फ्रीमध्ये मिळवायची असेल टेलिग्राम चॅनल आहे त्याला देखील जाऊन जॉईन करा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.